नमस्कार. बारामतीत फडणवीसांची मोठी खेळी, पवार विरुद्ध ही रणनीती आखणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार म्हणजेच पवार विरुद्ध पवार अशी लढत होणार आहे. या मतदारसंघात शरद पवार यांची ताकद खूपच मोठी आहे. त्यामुळे या ताकदीला टक्कर देण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मोठी खेळी करण्याच्या तयारीत केली आहे. यासाठी फडणवीसांनी ही लढत पवार विरुद्ध पवार नसून नरेंद्र मोदी विरुद्ध गांधी असल्याचा नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे या नेरेटिव्हद्वारे पवारांचा उमेदवार पाडण्याची नेमकी खेळी काय आहे हे जाणून घेऊयात. बारामती लोकसभा मतदारसंघात तीन वेळा खासदार राहिलेले सुप्रिया सुळे यांची उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्याशी लढत होणार आहे. त्यामुळे बारामतीत पवार विरुद्ध पवार लढत होणार आहे. मात्र ही लढाई पवार विरुद्ध पवार नसून नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी होणार असल्याचं विधान देवेंद्र फडणवीसांनी शुक्रवारी केलं होतं. देवेंद्र फडणवीसांच्या या विधानाने त्यांनी ही लढाई वेगळ्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला आहे. यामागचे कारण म्हणजे बारामतीत ही लढाई पवार विरुद्ध पवार झाली तर महायुतीला पराभवाचा धोका अधिक असण्याची शक्यता आहे. कारण राष्ट्रवादीच्या फुटीनंतर शरद पवारांना खूप सहानुभूती मिळते. पवार कुटुंब देखील त्यांच्याच बाजूने उभे आहे. त्यामुळे पवारांच्या मागे असलेल्या सहानुभूतीचे मतात परिवर्तन झाले तर त्यांना निवडणुकीत मोठा फायदा होऊ शकतो. याच कारणामुळे देवेंद्र फडणवीसांनी ही लढाई वेगळ्या दिशेने वळवली. तसेच फडणवीसांच्या खेळीनुसार जर बारामतीत नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी लढाई असल्याचे नेरेटिव्ह आखल्यास पवारांना सहानुभूतीची फॅक्टर चालणार नाही आहे. स्थानिक मुद्देही वगळण्यात येतील. महायुतीकडून राष्ट्रीय स्तरावरील मुद्द्यावर महाविकास आघाडीला टार्गेट करण्यात येईल, ज्यामध्ये मोदींच्या नावाने प्रचार केल्यास महायुतीचे पारडे वजनदार होईल आणि निवडणुकीत याचा महायुतीला फायदा होईल. बारामती लोकसभा मतदारसंघात अजित पवारांना जिंकणे खूप महत्त्वाचे आहे, कारण निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना दिलं आहे. पण आता शरद पवारांचा बालेकिल्ला अजित पवारांना खेचून आणता येतोय हे या निवडणुकीमध्ये त्यांच्यासमोर मोठं आव्हान असणार आहे. त्यामुळे हे आव्हान त्यांना पेलणार का हे निकालानंतर कळणार आहे. स्थानिक मुद्दे आणि पवार विरुद्ध पवार लढतीने निवडणुकीला समोर गेलेल्या महायुतीला बारामतीत मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. हा धोका लक्षात घेऊन फडणवीसांनी रणनीती आखली आहे. आता फडणवीस या खेळीत किती यशस्वी होतात हे निकालानंतर स्पष्ट होणारच आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.